नमस्कार, Tejal Marathi Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला कलिंगडाचा ज्यूस बनवायचा आहे. त्यासाठी तुम्ही कलिंगडाचे पीस करून घेतलेले आहेत. इथं एक ते दीड चमचा आपल्याला साखर लागणार आहे, चिमूटभर मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आणि इथं एकदम बारीक काप करून घेतलेले आहेत मी कलिंगडाचे आणि पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला एकदम थोडंसं वापरायचे, दोन ते तीन चमचे. इथं मी मिक्सर जार घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला हे कलिंगडाचे पीस केलेले टाकायचे, साखर टाकायची, मीठ टाकायचे आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे, पाणी टाकायचे. इथं मी थंड पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर याच्यामध्ये तुम्ही पाच सहा पुदिन्याची पाने वापरू शकता. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. इथं मी सगळं साहित्य मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला हे गाळून घ्यायचे. इथं मी ग्लास घेतलेला आहे. ग्लासमध्ये आपल्याला बर्फाचे खडे टाकायचे. कलिंगडाचे बारीक आपण काप करून घेतले होते हे टाकायचे. इथं मी कलिंगडाचा ज्यूस गाळून घेतलेला आहे, हा टाकायचा आहे आपल्याला. पाहू शकता एकदम हेल्दी आणि थंडगार असा कलिंगडाचा ज्यूस तयार झालेला आहे. एकदम झटपट होतो आणि खूप छान लागतो, कारण आपण याच्यामध्ये लिंबू आणि मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे एकदम छान चटपटीत लागतो. नक्की ट्राय करा. एकदम झटपट असा कलिंगडाचा ज्यूस आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.